आज मी बनवणार आहे चिकन तंदूर. असे हे सगळे मोठे लेग पीस घ्यायचे आणि मोठे पीस घ्यायचे चिकनचे, मऊ बघून. शक्यतो जेवढे लेग पीस घेता येतील तेवढे घ्यायचे. लेग पीसचं जे टेस्ट आहे ते एकदम ज्युसी टेस्ट लागते. सगळे कट करून घ्यायचे असे त्याच्यावरती, म्हणजे मसाला भरता येईल त्याला नीट. याला सगळे आता कट करून घेतले मी. त्याच्यानंतर मग मसाल्यांचं मॅरिनेशन करून घ्यायचे. हे आता मस्त कट करून झाले. आता याला एक बेसिक मसाले लावून घेते मी. आलं लसूण पेस्ट, मिरची पावडर, हळद आणि मीठ, एवढेच मसाले आधी लावून आपल्याला एक तास त्याला मॅरिनेशन करून ठेवायचे. अगदी व्यवस्थित त्याला सगळे मसाले त्याला चोळून घ्यायचे. जे चीर पाडले होते त्याच्यात पण मसाले भरायचे, म्हणजे आतपर्यंत त्याची मिठाची चटणीची टेस्ट राहते. सगळीकडनं असं चोळून भरायचे त्याच्यामध्ये मसाले. हे झालं की आपण मग एक तासाला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं मॅरिनेशन झाल्यानंतर. आता मॅरिनेशन करून झालं तर झाकून एक तास फ्रीजमध्ये ठेवून देते. आता एक तास झाला आहे, फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी. आता याच्यानंतर त्याला बाकीचे मसाले लावून अजून मॅरिनेशन करून ठेवायचं. त्यामध्ये 2 चमचे दही, दही एकदम घट्ट पाहिजे. मी रुमालामध्ये बांधून ठेवलं होतं ते, त्याचं पाणी पूर्ण निथळून काढलं होतं. एक 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. लाल तिखट, मग अशी मी थोडंच लावलं होतं तिखट, आता थोडं जास्त. लिंबाचा रस, 1 चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि मीठ. आता हे सगळे मसाले व्यवस्थित लावून घ्यायचे त्याला चिकनला. आणि हे झाल्यानंतर आपल्याला एक 3 ते 4 तास याला मॅरिनेशन करून ठेवायचं आहे, म्हणजे त्या मसाल्यांची टेस्ट त्याच्यामध्ये पूर्णपणे उतरते आणि चिकन असं तंदूर ज्युसी होतं. तेल घालायचं एक 2-3 चमचे. याला सगळीकडून असे मसाले व्यवस्थित लावून घ्यायचे, त्याच्या आतमध्ये पण गेलं पाहिजे. आता हे लावून झाले, याच्यामध्ये थोडंसं मी कलरसाठी बॅडगी मिरची पावडर वापरली आहे. जर वाटलं तर याच्यामध्ये कलर पण वापरू शकतो आपण, पण मी कलर नाही वापरला, मी मिरची पावडर वापरली आहे. आता हे सगळीकडनं लावून घेऊन ठेवून द्यायचं. त्याला मी एक तंदुरी फ्लेवरसाठी कोळशाची धुरी देते आहे. गरम केलेला कोळसा आणि त्याच्यावर तूप घातलं आहे. हे असंच आता झाकून ठेवायचं, एक 3 ते 4 तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तो सगळा स्मोकी फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो. 4 तासानंतर काढून त्यातला परत एकदा मसाले सगळे चोळून घेतले व्यवस्थित. आता हे प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये मी करायला घेते. सगळे चिकनचे पीस याच्यावरती ठेवून घेते. एक 10 मिनिट प्रीहीट केलेलं आहे मी ओव्हन. आता हे सगळं ठेवून झाले. आता हे ठेवल्यानंतर मी ओव्हनमध्ये ठेवते.
मी ओव्हन 160 डिग्रीवरती एक 10 मिनिट प्रीहीट करून घेतला. 180 डिग्रीवरती मी आधी 20 मिनिट कुक करून घेतलं. चेक केलं तर झालं नव्हतं, म्हणून परत एक अर्धा तास मी ठेवलं आणि त्याच्यानंतर मग 10 मिनिट रोस्ट करून घेतलं ओव्हनमध्येच. आता तयार झालं आहे तंदूर. एवढं छान दिसतंय तेवढी छान त्याची टेस्ट पण आहे. तयार आहे चिकन तंदूर.